लाल मिरचीच्या ठेच्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे लाल मिरची, लसूण आणि जिरे. हे मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी लागणार आहे एक लिंबू आणि मीठ. आणि साखर. साखरेने तिखटपणा कमी होतो, पण थोडीशी साखर घालायची आणि लिंबू सगळं पिळून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. लिंबाचं पाणी असल्यामुळे दुसरं पाणी ओतायची काही गरज नाही. आणि ही चटणी चांगली 2-3 महिने राहते, फ्रीजमध्ये ठेवायची. तेल ओतायचं आहे. तेल गरम होऊन द्यायचे चांगलं कडक. त्यामध्ये मोहरी टाकायची आणि त्यानंतर लसूण घालायचं. लसूण चांगला तेल करून द्यायचा आणि त्यामध्ये ते वाटण घालायचं. आणि चांगलं परतून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता, अशी झाली आहे आपली चटणी. तेल पूर्ण निघेपर्यंत एका बंद डब्यात ठेवा.